नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला लाल भोपळ्याच्या उपवासाच्या पुऱ्या दाखवणार आहे. बरेच लोक याला घारगेसुद्धा म्हणतात. तर हे घारगे अगदी अनारशांसारखेच लागतात, तुम्हाला नक्की आवडेल. तर त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर आपण आता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी 2 किलो डांगर घेतलेला आहे. तर तुम्हाला किती करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि आता याच्या आपण साल काढून घेऊ, स्वच्छ धुवून घ्यायचं आधी. आणि साल काढल्यानंतर सुद्धा आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे. असं जर तुम्ही शिजवून ठेवलं तर कधी पण याच्या तुम्ही पुऱ्या किंवा घारगे बनवू शकता. तर बघा, अशा प्रकारचे साल काढून घेतले आहे. आणि आता एका किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहे. जाडच किसणीने किसायचे, उकडल्यानंतर जास्त पाणी सुटताना म्हणून अशा प्रकारे तुम्ही करून बघा, खूप झटपट असे हे घारगे आपले तयार होतात. तर बघा, सर्व आता डांगर आपलं किसून झालेलं आहे. तर मी इथे कोवळं घेतलेलं आहे, तुमच्याकडे जसे असेल तसं तुम्ही घेऊ शकता, कुठलंही चालतं याला. आता एका कढईमध्ये आपण कढई गरम करून घेऊ, त्यामध्ये आपण गावरान तूप टाकून घ्यायचं आहे. हे तूप मी घरीच बनवलेले आहे, तर याचा पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या खाली देणारच आहे, ती तुम्ही बघू शकता. तर आता तूप चांगलं तापून घ्यायचं आणि त्यामध्ये हा भोपळ्याचा किस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि फास्ट गॅसवर आपल्याला 2 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. अशा पुऱ्या जर तुम्ही करून ठेवला तर कधीही घरात 4 ते 5 दिवस या आरामात राहतात. आणि झाकण ठेवून पुन्हा आपल्याला 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, थोडंसं शिजवून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. तोपर्यंत आपण हा गूळ किसून घेतलेला आहे. तर इथे मी 2 किलोसाठी अर्धा किलो गूळ आणि 1 वाटी काजू घेतले आहे. तर ह्या काजूची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे, एकदम जेवढी बारीक होईल तेवढी करून घ्या. तर बघा, 2 मिनिटांनंतर आपला भोपळा पण छान असा शिजलेला आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तर काही पिवळे असतात, काही लाल असतात, कुठलाही भोपळा चालतो यासाठी उपवासाला. फक्त आपला जो काशी भोपळा असतो ना, लाल भोपळा म्हणतात त्याला, तर तोच घ्यायचा उपवासाला. दुधी भोपळा घ्यायचा नाही, तो उपवासाला खात नाही. आता त्यामध्ये गूळ टाकून आपण असा छान परत वाफ काढून घ्यायची आहे. मध्ये मध्ये असा हलवत राहायचा आहे आणि फास्ट गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर मीडियम गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आता जी काजूची पावडर केली होती ना, ती आपण यामध्ये टाकून घेऊ. काजूच्या पावडरमुळे काय होतं की आपला भोपळा लवकर असा घट्ट होतो, नाहीतर त्याला खूप पाणी सुटतं ना, म्हणून मी थोडीशी काजूची पेस्ट ट्राय केली आहे. तर त्यामुळे तुमचे घारगे खूपच छान होतात, अगदी अनारसे खाल्ल्यासारखेच तुम्हाला वाटेल. आणि आता आपण इथं मी 1 चमचा वेलची पूड टाकून घेतली आहे आणि थोडंसं जायफळ टाकून घ्यायचं, यामुळे तुमच्या घारग्यांना खूप छान अशी टेस्ट येईल.
आणि याला आता परत आपल्याला 1-2 मिनटं आपल्याला चांगलं घट्ट असं करून घ्यायचं आहे. आणि आता त्यासाठी आपल्याला पीठ लागणार आहे. त्यासाठी मी 1 वाटी भगर आणि 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि हे दोन्ही आपल्याला भाजून आणि त्याचं पीठ दळून घ्यायचं आहे. शक्यतो चक्कीलाच दळून घ्या, कारण मी मिक्सरला दळल्यामुळे थोडेसे माझे जाडसर झाले होते. तर तुम्ही शक्यतो चक्कीला दळून आणा, चक्कीला पीठ एकदम बारीक होतं ना. तर आता त्यासाठी जे मी भोपळ्याचं हे बनवलेलं आहे ना बॅटर, तर ते 1 वाटी घेतलेलं आहे आणि उरलेलं तुम्ही ठेवूनसुद्धा देऊ शकता. चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण जसं बसेल तसं पीठ टाकून घेणार आहे. एकदम सर्व पीठ टाकायचं नाही. आधी मी 2 वाट्या टाकलेल्या आहे आणि ते आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं तुम्ही वरतून टाकू शकता. यामध्ये जर एकदम जास्त टाकलं तर पीठ घट्ट होईल. तर यासाठी मला छोट्या 5 वाट्या मी याला पीठ वापरलेलं आहे एक मोठ्या वाटीसाठी डांगराच्या. तर मी जेवढं डांगराचं बॅटर केलं होतं ना त्यातलं अर्धं वापरलं आहे आणि अर्धी तसंच शिल्लक ठेवलेलं आहे. आणि आता याला आपल्याला 10 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे, कारण साबुदाणा आपण टाकलेला आहे ना, तर साबुदाणा फुगतो ना, म्हणून आपण थोडा वेळ झाकून ठेवू आणि त्यानंतर याच्या पुऱ्या बनवू. तर बघा अशा प्रकारचं आपलं असं बॅटर झालेलं पाहिजे, एकदम जसं अनारशांचं बॅटर होतं ना अगदी तसंच हे बॅटर होतं. आता ह्या पुऱ्या मी तुम्हाला माझी पुरीची मशीन आहे त्यामध्ये पण करून दाखवणार आहे आणि पोळपाटावर सुद्धा करून दाखवणार आहे, किंवा तुम्ही हातावर सुद्धा करू शकता. हाताला थोडंसं तेल लावून थोड्याशा जाडसरच करायच्या असतात, खूप पातळ नाही. एका प्लॅस्टिकच्या पेपरला थोडंसं तेल लावून मी ही पुरी छोटे छोटे गोळे करून त्यावर अशी दाबून घेणार आहे. खूप हलक्या हाताने दाबायची, कारण पीठ थोडंसं पातळ असतं ना, तर त्याला जास्त दाबायला सुद्धा लागत नाही. अशी तुम्ही त्याला हातावर सुद्धा मोठी करू शकता, पण माझ्याकडे मशीन होतं तर तुम्हाला मी मशीनवर पण थोडीशी फक्त हलक्या हाताने प्रेस करायचं, खूप जास्त जोर लावायचा नाही. तर ही थोडीशी माझी पातळ झाली आहे. मी दुसरी जी केली आहे ना हाताने ती थोडीशी जाडसर केलेली आहे, इतकी पातळ आपल्याला नको होती, पण थोडीशी पातळ झाली माझ्याकडून. तर थोडीशी यापेक्षा थोडीशी जाड करा, ही थोडी पातळच झालेली आहे. पातळ ह्या फुगत नाही चांगल्या. आणि पुरी केल्यानंतर आपल्याला ती ठेवून द्यायची नाही, लगेचच आपल्याला तळून घ्यायची आहे. जास्त वेळ जर ठेवली तर त्या चिटकतात तूप असल्यामुळे. एक एक करायची आणि लगेचच तळायची. तर इथे मी तूप घेतलेलं आहे, शक्यतो तुपातच तळायच्या. जर तुम्हाला तूप आवडत नसेल किंवा बरेच लोक तूप खात नाही, बऱ्याच लोकांना तूप आवडत नाही ना, तर त्यांनी तेलात तळल्या तरीही चालेल, पण तुपामध्ये खूप छान लागतात. तर बघा खूप छान अशी टम्म आपली पुरी पण छान फुगलेली आहे, खूप छान होतात. आणि अशा तुम्ही करूनसुद्धा घरात ठेवू शकता. कधी तुम्हाला खाव्याशा वाटल्या तर 4-5 दिवस ह्या आरामात राहतात किंवा प्रवासात सुद्धा तुम्ही नेऊ शकता. तर बघा अशा प्लॅस्टिकच्या पेपरवर एक गोळा करून आपल्याला हातानेच अशा पसरवून घ्यायच्या आहे. जसे तुम्ही पापड बनवतात ना अगदी तशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे.
तर आता ही मी थोडीशी जाडसर केली आहे. जाड थोड्या चांगल्या झाल्या आणि पातळ थोड्या कडक होतात. आणि ह्या मी पुऱ्या पहिल्यांदाच केल्या होत्या तरी पण खूपच चांगल्या झाल्या, इतक्या भन्नाट झाल्या होत्या ना, तर अगदी पूर्ण आमच्याकडे संपूनच गेल्या. तर बघा अशा प्रकारच्या ह्या पुऱ्या मी करून बघितलेल्या आहे, खूपच छान झालेल्या आहे. तुम्ही नवरात्रीमध्ये अशा पुऱ्या नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.